नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण अतिशय पौष्टिक, अतिशय हेल्दी असा डिंकाचा शिरा. बऱ्याच लोकांना वात येणं, संधिवात, अशक्तपणा जाणवतो, पण अशा प्रकारचा शिरा आठवड्यातून एकदा जरी नाश्त्याला खाल्ला तर याचे भरपूर असे आरोग्याला फायदे आहेत. तर चला कसे बनवला ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी दोन ते तीन चमच साजूक तूप घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट परतून घ्यायचे आहे. तर इथे मी मनुका घेतले, काजू घेतलेले आहे आणि बदाम घेतलेले आहे ते आणि असे मोठ्या आकारात त्याला कट करून घेतलेलं आहे. आता एक ते दोन मिनिट हे आपल्याला छान असं तुपामध्ये खरपूस होईपर्यंत सग पूर्ण ड्रायफ्रूट परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मनुका टम्म फुगलेला आहे, म्हणजे इथे आपले ड्रायफ्रूट परतून झालेले आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर काळे मनुके किंवा पिस्ताचे कापसुद्धा घालू शकतात. आता हे संपूर्ण ड्रायफ्रूट एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आणि इथे मी दीड चम्मच डिंक घेतलेला आहे. आता डिंकसुद्धा आपल्याला छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंकाचे शरीराला भरपूर असे फायदे आहे. शरीराला ऊर्जा मिळते, आरोग्य चांगलं राहतं, हाडेसुद्धा मजबूत होतात. म्हणून आवर्जून हिवाळ्यामध्ये असं डिंकाचा शिरा एकदा तरी प्रत्येकाने करून खावा. डिंकामुळे शरीराला उष्णता मिळते, रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते, थकवा दूर होतो. तर अशा बऱ्याच प्रकारचे फायदे आपल्या शरीराला डिंकामुळे होतात. इथे डिंक आपला छान तळून झालेला आहे. आता या कढईमध्ये मी इथे एक कप किंवा एक वाटी इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन चम्मच इथे मी रवा घालती आहे आणि दोन चम्मच इथे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. आता हे संपूर्ण पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि छान असं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तूप न टाकता भाजून घ्यायचं आहे. हा शिरा आपण गव्हाच्या पिठाचा बनवतोय म्हणून तो खूप पौष्टिकसुद्धा होतो, चवीलासुद्धा खूप छान लागतो. त्याचप्रमाणे इथे आपण ड्रायफ्रूट डिंक घातलेला आहे, त्यामुळे तो भरपूर असा हेल्दीसुद्धा होतो आणि याचे फायदेसुद्धा शरीराला भरपूर होतात. आता इथे पीठ भाजून झाल्यानंतर एक मोठा चम्मच इथे मी साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मंद आचेवर कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिट भाजून झाल्यावर इथे पिठाचा कलर चेंज झालेला आहे. परत अजून दोन ते तीन मिनिट भाजून झाल्यावर याला छान असं तूप सुटतं आणि त्याचा गोळा होतो. तर एक दोन ते तीन मिनिट मी हे पीठ छान असं भाजून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान त्याचा असा गोळा तयार झालेला आहे आणि तूपही सुटायला लागलेला आहे. इथे आपलं संपूर्ण पीठ भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा मग साईडला ठेवायचं आहे. शिरा आपण पौष्टिक बनवतोय म्हणून यामध्ये साखर न घालता आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ होतं म्हणून एकच वाटी इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर थोडासा जास्त किंवा मग दीड वाटी घातला तरीही चालेल. आता इथे एक वाटी गूळ होता म्हणून इथे दोन वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि हा गूळ आपल्याला फक्त इथे वितळून घ्यायचा आहे.
तर मध्यम आचेवर मी हा संपूर्ण गूळ असा ढवळत ठेवून पूर्ण असा वितळून घेते, म्हणजे त्याला फक्त आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे गूळ संपूर्ण वितळलेला आहे आणि उकळीसुद्धा त्याला आलेली आहे. शिऱ्यासाठी जे पीठ आपण भाजून ठेवलेलं होतं ते मी परत गॅसवरती ठेवलेलं आणि आता जो आपण गुळाचा पाक बनवून ठेवलेला आहे किंवा गुळाचं जे पाणी आपण बनवून ठेवलेलं आहे ते संपूर्ण पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी गुळाचं पाणी घातल्यानंतर छान हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, सारखं ढवळत ठेवायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. गुळाचं पाणी घातल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटात हे पीठ पूर्णच गुळाचं पाणी हे शोषून घेतं आणि त्याचा गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकता सारखं ढवळत ठेवलेलं आहे, पीठ हे आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे. छान त्याला असं एक सारखं आपल्याला ढवळत ठेवायचं आहे. आता त्यानंतर इथे मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी आपल्याला इथे वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घातल्यानंतर परत मी हे संपूर्ण शिरा असा एकजीव करून घेतलेला, छान त्याला ढवळत ठेवलेला. आता हा पूर्ण घट्ट असा गोळा तयार झालेला आहे आणि पॅनसुद्धा सोडायला लागलेला आहे. तर इथे मस्त आपला गुळाचा शिरा तयार झालेला आहे. आता जे ड्रायफ्रूट आपण क तळून घेतलेले होते, परतून घेतलेले आहे, ते संपूर्ण ड्रायफ्रूट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि जो डिंक आपण तळून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला यामध्ये संपूर्ण असा घालायचा आहे. डिंक घातल्यानंतर परत हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मस्त इथे अतिशय पौष्टिक हेल्दी असा आपला इथे डिंकाचा शिरा तयार झालेला आहे. हा शिरा तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की प्रत्येकानेच खायला हवं. यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, थकवा दूर होतो आणि डिंकामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी असतं, तर त्यामुळे शरीराला याचा भरपूर असा फायदा होतो. तर डिंकाचे सेवन करणे शरीराला खूप फायदेशीर ठरते. तर घरात प्रत्येकाने असा शिरा नाश्त्याला एकदा तरी आठवड्यातून नक्कीच खायला हवा. याचे फायदे घरातील प्रत्येकालाच नक्कीच होईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजची किचन टिप बघूया. थंडीच्या दिवसात दही लागवण्यासाठी दही मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ किंवा ओव्हनमध्ये ठेवा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.